पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण लाड यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश शेडके, माजी ग्रामपंचायत सदस्य वांगी, डॉक्टर जगन्नाथ चव्हाण, संचालक पलूस खरेदी विक्री संघ पलूस, युवा नेते सतीश तुपे. शुभेच्छुक हबीब पटवेकरी, माजी उपसरपंच वांगी, आबासो शिंदे, संचालक वांगी विविध कार्यकारी सोसायटी वांगी, शहाजी लांडगे, संचालक क्रांती अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा वांगी. शुभेच्छुक लखन मदने, संदीप घोरपडे, संतोष दांगडे, सुरेश शिंदे वांगी. दोन व्ही म्हणजेच विश्वजित व विशाल एकत्र येऊन लढतात. जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक मेसेज द्यायचा आहे. मतदारसंघात, जिल्ह्यात काँग्रेस पक्षांच्या विचारांचे आमदार खासदार निवडून आलेले आहेत. आमदार विश्वजित कदम काय म्हणाले ते आता आपण पाहू.
जे काय मताधिक्य तुम्हाला मिळालं ते नुसतं आम्ही लिफाफा दाखवलं म्हणून मिळालं नाही, तर लोकांमध्ये एक ईर्ष्या होती की जे काय विश्वजित कदम आणि विशाल दोन व्ही जे एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढतायत, या निमित्ताने आता आम्हाला जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक मेसेज द्यायचा आहे की ह्या मतदारसंघातनं आणि या जिल्ह्यातनं काँग्रेस पक्षाचा विचाराचा आमदार खासदार या ठिकाणी निवडून येतो. खरं सांगायचं म्हणलं तर विशालराव, सध्या इंडिया ऑस्ट्रेलियाची सिरीज ऑस्ट्रेलियामध्ये चालू आहे, वन डेची, 50 ओव्हरचं वन डे. त्या 3 मॅचेसची सिरीज होती, म्हणजे कुणीतरी 2 मॅचेस जिंकलं की सिरीज जिंकली. झालं काय, 2 मॅचेस आपण हरलो. शेवटच्या मॅच मध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघांनी सेंचुरी मारली. तशी तुमची माझी अवस्था झाली. तुम्ही सेंचुरी मारली जिंकून, मी विधानसभेत सेंचुरी मारली, पण साली सिरीजच गेली. महाराष्ट्रात झालं काय झालं काय कळणार आम्हाला.